भीमा कोरेगाव पाचशे शूरवीरांची शौर्यगाथा त्यांच्या आठवणीत विजय स्तंभाला सलामी.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर आज मी बघा या ठिकाणी आलेलो आहे भीमाशंकर भीमा कोरेगाव या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला जे विजयस्तंभ आहे त्या ठिकाणी जायचं आहे. त्यापूर्वी आपण आपली गा-, गा-, टू व्हीलरवरती आपण आलेलो आहोत. गाडी पार्किंग केलेली आहे, पण एवढं भयान आणि अद्भुतपूर्ण असा प्रतिसाद बघून मनाला खूपच छान वाटलं, मस्त वाटलं, कारण तुफान गर्दी आहे. तुम्ही बघू शकताय सगळीकडे पूर्ण ब-, हे निळे झेंडेच आहेत आणि गाड्याच गाड्या, गाड्याच गाड्या आहेत, इथं सगळ्या गाड्याच आहेत. बघू शकता या बाजूला बघा, इकडं बघा. आणि आपल्याला मोठ्या फोर व्हीलर जी पार्किंग आहे ती पण खूप मोठी आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो. तुम्ही बघा खूपच छान आणि अतिशय सेक्युरिटीच्या पोलीस बंदोबस्तामध्ये इथं पार्किंगची सोय केलेली आहे. तर खूप छान आणि मस्त पार्किंग केलेली आहे इथं बघू शकताय तुम्ही. बघू बघा, मी तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे ही पार्किंग केलेली आहे आणि इकडं फोर व्हीलरची पार्किंग आहे, तुम्ही बघू शकताय. तर चला पुढं आपण जाऊया, माझ्या बरोबर तुम्ही पण चला. बघा तुम्ही बघू शकताय विजय स्तंभचे दर्शन करून सगळे चाललेले आहेत आणि तुफान गाड्या, झेंडे.
तलवार निकली म्यान से, जय भीम बोलो शान से। तलवार निकली म्यान से, जय भीम बोलो शान से। जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम। एक साहेब बाबासाहेब, एक साहेब बाबासाहेब। बोलो रे बोलो.
<laughs>
नगर रोडवरती असणारी तुफान गर्दी, पार्किंगमध्ये जागा शिल्लक नाही अशी गर्दी तुम्ही बघू शकताय. अतिशय मोठा जनसमुदाय लोटलेला आहे. अतिशय भक्तिभावाने आलेले भीमसैनिक तुम्ही बघू शकताय. लाखोच्या संख्येने असणारे भीम सैनिक सैनिक बघून आम्हाला अतिशय आमची छाती आनंदाने भरून आलेली आहे. अतिशय देखणं स्वरूप रस्त्याच्या कडेने दिसत आहे आपल्याला. अतिशय माणसे भरपूर आलेले आहे. भीमसैनिक, भीमकन्या, भीमसैनिक अतिशय लांब लांबून आलेले आहेत. पूर्ण भारतातील कान्या कोपऱ्यातून आलेले हे भीमसैनिक आणि सगळीकडेच नारा चालू आहे बाबासाहेबांचा जय जयकार. आणि ज्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान करून या विजय स्तंभावर आपले नाव कोरलेले आहे, अशा सर्वांचं ना सलामी देण्यासाठी लाखो भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही बघू शकताय भीमा नदीच्या दोन्ही पुलावरून तुडुंब भरून वाहत चाललेला आपला जनसमुदाय आणि भगव्या निळ्या झेंडे हातामध्ये, कपडे निळे, पांढऱ्या पोशाखामध्ये असणारे भीमसैनिक खूपच छान मस्त आणि त्यांच्या धुंदीमध्ये त्यांच्या ओढ लागली आहे त्यांना, कधी आपण जाऊ विजय स्तंभाकडे आणि सलामी देऊ आपल्या शूरवीरांच्या शूरवीरांसाठी. तर अशा या ठिकाणी सर्व आलेले आहेत लाखो संख्येने. तुम्ही बघू शकताय अतिशय गुण्या गोविंदाने कसल्याच कार्यक्रमा कार्यक्रमाला गालबोट न लावता विजय स्तंभाला सलामी देण्यासाठी आलेले आहेत. हातामध्ये निळे झेंडे, अंगावरती निळे कपडे, पांढरा पोशाख, निळा मफलर, अशा अनेक निळ्या रंगांचा पोशाख तिथं परिधान केलेला आहे आणि विजय स्तंभ तुम्ही बघू शकत आहात, तिरंग्यामध्ये नटलेला आहे. त्याच्या खाली बाबासाहेबांचा फोटो खूपच छान आणि अतिशय झेंडूच्या फुलांमध्ये सजावट केलेली तुम्ही बघू शकताय. अतिशय देखणा असा विजयस्तंभ या ठिकाणी तुमच्या नजरेसमोर दिसत आहे. आणि ह्या शौर्य दिनाच्या निमित्ताने जमलेला भीमसैनिक खूपच खूपच रांगडा आणि पूर्णपणे भीम योद्धा तुम्ही बघू शकत आहात. या ठिकाणी दोन हजार आठ चा शौर्य दिन आपण या ठिकाणी साजरा करण्यासाठी आलेलो आहोत. मी, माझा मुलगा आणि माझी मंडळी या ठिकाणी आम्ही सुद्धा आलेलो आहोत. तर या शौर्य दिनानिमित्ताने अतिशय आमची छाती भरून येत आहे. तुम्ही बघू शकताय अतिशय मोठा जनसमुदाय, भीमसैनिक, भीमकन्या आणि सकाळपासून रात्रीपासून इथं मुक्कामाला असणारे आमचे भीमसैनिक, ज्याला खरं खरंच आपल्या धर्माचा अभिमान, आपल्या जातीचा अभिमान आहे, असे हे भीमसैनिक बघून आमची छाती भरून येते.
अरे चौऱ्याहत्तर नंबर गाडी जाऊ द्या पुढं.
विजय स्तंभाला सलामी देऊन पुन्हा एकदा आम्ही माघारी फिरलेलो आहोत आमच्या घरी जाण्यासाठी.
एकशे एकाहत्तर मागे लावा.
आणि आज आमची छाती आनंदाने भरून आलेली आहे, कारण आज आम्ही विजयी विजयस्तंभाला सलामी देऊन परत माघारी आलेलो आहोत.
घ्या एकशे एकाहत्तर घ्या, इकडे घ्या साईडला.
अतिशय छाती भरून आलेली आहे आणि आम्ही पुन्हा एकदा बसमध्ये बसलो आहे. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.